S P ठाणे ग्रामीण आणि पोलीस महानिरीक्षक अ, कोकण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी तक्रार दाखल केली होती. कोणाची? D Y S P Milind Shinde, त्यानंतर अ, शहापूरचे अ, बाकीचे पोलीस, त्यानंतर त्यांच्या कार्यालयातले पोलीस. तर त्याचा रिपोर्ट जो आहे ना, त्यांनी मागे मला पत्र पाठवलं, समजपत्र, की तुमच्या अर्जावर आम्ही चौकशी केली आणि त्या चौकशीचा जो रिपोर्ट आहे ना तो एस पी कार्यालयाला आणि महा पोलीस महानिरीक्षक कार्यालय कोकण यांना पाठवलेला आहे. तर अ, मी मग आर टी I टाकला त्यावर, कारण नक्की री- काय चौकशी केली, कारण की अशी कोणती तुम्ही चौकशी केली की त्या चौकशी म्हणजे स्वतः तक्रारदाराचा कुठलाही जबाब घेण्यात आला नाही. त्यानंतर पोलीस स्टेशनचे जे C C T V footage प्राधिकरणाने जे बघितले, बरोबर, कोर्टाने जे जे C C T V footage जे कोर्टापर्यंत जे पोचले, तर ते चौकशीमध्ये त्या एस पी किंवा डी वाय एस पी जे त- होते बघा, त्यांचं पहिल्यांदा तुम्हाला नाव दाखवतोय मी. त्यांचं नाव आहे जगदीश शिंदे. म्हणजे हे पण शिंदेच भेटले.